नमस्कार, Aawaaj Midiachaa बातमीपत्रात आपलं स्वागत. मी सुनीता शिंदे. जे पाहिले तेच दाखवणार या ध्येयाने चालू घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहूयात आजच्या हेडलाईन्स.
सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका निवडणुकीचे रणशिंग सांगली जिल्हा शिवसेनेच्या मेळाव्यात फुंकले.
आज सांगली नगरीमध्ये
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, हिंदू हृदय सम्राट आणि ज्यांच्यामुळे आपण आज एकत्र आलेलो आहोत ते आपले सर्वांचे शिवसेना प्रमुख सरसेनापती आदरणीय बाळासाहेब ठाकरे साहेब, शिवसेना नेते आणि युवासेना प्रमुख आदरणीय आदित्यजी ठाकरे साहेब, या सर्वांना आणि शिवसेनेच्या या अग्निकुंडामध्ये ज्यांनी ज्यांनी गेल्या 52 वर्षात स्वतःच्या हाडाची काड करून हा कार्यक्रम प्रसंगी पहिल्यांदा वंदन करतो. आज या आपल्या सांगली शहर महापालिका क्षेत्र व जिल्ह्यातील बूथ प्रमुखांच्या मार्गदर्शन मीटिंगसाठी उपस्थित असलेले आपले सर्वांचे नेते गजानन कीर्तिकर साहेब, त्याचबरोबर ज्यांचं मार्गदर्शन मोलाचं आहे आणि आपल्या पक्षाचे सचिव असलेले आदरणीय खासदार अनिलजी देसाई साहेब, त्याचबरोबर आपल्या आदरणीय नितीन बानुगडे पाटील साहेब, त्याचबरोबर आपल्या जिल्ह्याचे आमदार माननीय अनिल भाऊ बाबर, या दोन्ही जिल्ह्याचे आपले दोन्ही जिल्हा प्रमुख आनंदराव बापू आणि संजय विभुते बापू, त्याचबरोबर माजी जिल्हा प्रमुख बजरंग भाऊ, विधानसभा क्षेत्र प्रमुख पृथ्वीराज पवार आबा, त्याचबरोबर या माझ्याकडे स्वागताचं काम आहे. पण साहेब आज महापालिका क्षेत्रातली इलेक्शन आपल्या 2च मिनिटं फक्त आपली घेतो. मग घरपट्टीचे फॉर्म असतील हरकतीचे आणि 50,000 हरकती दाखल करून साहेब आम्ही घरपट्टी वाढ जी होती ती हद्दपार केलेली आहे. त्याचबरोबर गेल्या 20 वर्षाची विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. आणि आता मी जिल्हा प्रमुख संजय बापू,
अखंड हिंदुस्थानचे हिंदू सम्राट सरसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन. छत्रपती शिवाजी महाराज महासाहेब.
अशा पद्धतीची विकासात्मक कामं देखील या ठिकाणी आपण आता उद्यानाचे उद्घाटन करून आलो. अशा पद्धतीचे अनेक कामं जय भवानी जय शिवाजी करत नाही तर विकासात्मक कामं देखील करते, सर्वसामान्यांसाठी भांडते, सर्वसामान्यांसाठी रस्त्यावर येते. अशा पद्धतीची ओळख असलेली शिवसेना महापालिकेला या ठिकाणी पूर्ण ताकदीने उतरेल याची मला खात्री आहे आणि ती ताकद तुम्ही आमच्या पाठीमागे उभं कराल याची खात्री मी या ठिकाणी बाळगतो. आणि आमचा प्रत्येक
त्याचप्रमाणे संजय बापू उभोते हे या ठिकाणी उपस्थित झाले. माननीय गजानन भाऊ कीर्तिकर खासदार मान्यवरांचा सत्कार जिल्हा प्रमुख संजय बापू उभोते.
शाल आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत आणि सन्मान करण्यात येतोय आजच्या कार्यकर्त्यांच्या या मेळाव्यामध्ये.
विचार केला तर जत, आटपाडी, खानापूर हे कायम दुष्काळी, तर पलूस, वाळवा, मिरज यांना कायम पुराचा धोका. एकीकडे कडेगाव, खानापूर हे डोंगरी भाग, तर शिराळ्याला सगळं जंगल आणि जतचं म्हणाल तर मैलोन मैल नुसती ओसाड जमीन. इथली भौगोलिक परिस्थिती वेगळी, सामाजिक परिस्थिती वेगळी, राजकीय परिस्थिती वेगळी आहे. पण या जिल्ह्याला खऱ्या अर्थानं साखर कारखानदारांचा पट्टा जरूर आहे, पण यांचे कारखाने खुलले कधी, या मळ्यातला ऊस निर्माण झाला कधी? तर शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी कृष्णा खोरे महामंडळाची निर्मिती केली नसती तर या सांगलीचं शिवार हिरवागार कधी दिसलं नसतं आणि दुष्काळी पट्ट्यावरचा जो कलंक होता दुष्काळाचा तो कधीच मिटला नसता. शिवसेनेचं काम आहे ते काम आहे. शिवसेनेनं आतापर्यंत जी केलेली कामं आहेत ती कामं लोकांपर्यंत पोहोचवणं हे आता तुमच्या माझ्या पदाधिकाऱ्यांचं सगळ्यात महत्वाचं काम आहे. कारण कुठल्याच राजकीय पक्षाशी 100% लोक कधीच संबंध नसतो त्यांचा. 100% लोकांपैकी 20% लोक फक्त कुठल्या ना कुठल्या पक्षाशी संबंधित असतात. पण कुठल्या ना कुठल्या पक्षाशी संबंधित असणाऱ्या 20% लोकांपैकी ज्या पक्षाचे लोक आपल्या पक्षाची भूमिका, आपल्या पक्षाचं कार्य आणि आपल्या पक्षाची कामं लोकांपर्यंत पोहोचवतात तो पक्ष यशस्वी होतो. ही सगळ्यात महत्वाची.
मध्ये आम्ही नक्की काय करणार आहोत हे लोकांच्या कानी कपाळी जाऊन आदळून सांगावं लागतं. मुंबई महाराष्ट्राची राजधानी, त्या देशाची आर्थिक राजधानी, त्या ठिकाणी सुबत्ता आहे, पैशाची गंगा तर धो धो वाहते तिकडे, गँगवॉर आहे, अनेक गोष्टी आहेत. पण त्याच्यामध्ये गेले 4 वेळेला ना, अनेक का 5 वेळेला, गेले 5 वेळेला मुंबई महानगरपालिकेमध्ये शिवसेनेचा भगवा ध्वज डौलाने फडकतो. हे सगळे अडथळे पार करत मग मिरज, सांगली, कुपवाड महानगरपालिकेला का नाही? आम्ही जर 1.5 कोटीची लोकसंख्या असणाऱ्या ह्या मुंबई महानगरपालिकेला एक हंडावर पण कधी काम पाणी कमी पडत नाही.